नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांती 2024 संक्रांती कोणत्या वाहनावर बसून येणार आहे, कोणते वस्त्र धारण केलेले आहे, कोणत्या दिशेला जाणार आहे, ही सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व असते. जेव्हा सूर्य हा धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. वर्ष 2024 मध्ये मकर संक्रांती 15 जानेवारी 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ग्रहांचा राजा सूर्य हा 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 मकर राशीत प्रवेश करेल आणि 15 जानेवारीला उदय तिथी येत आहे. त्यामुळे 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त 15 जानेवारीला असणार आहे. आता मान्यतेनुसार मकर संक्रांती कोणत्या वाहनावर बसून येणार आहे, कोणते वस्त्र धारण करून येणार आहे आणि कोणत्या दिशेला जाणार आहे. तर मित्रांनो, यावर्षी मकर संक्रांती ही वाहन घोडा, घोड्यावर बसून येणार आहे. प्रमुख वाहन घोडा असणार आहे आणि मकर संक्रांतीचे उपवाहन हे सिंह असणार आहे. मकर संक्रांतीने यावेळेस कृष्ण वस्त्र, पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. आणि मकर संक्रांतीची दिशा, तर मकर संक्रांती उत्तर दिशेला जात आहे आणि उत्तर दिशेला जात असताना संक्रांती ईशान्य दिशेला बघत आहे. उत्तर दिशेला जात आहे आणि ईशान्य दिशेकडे मकर संक्रांतीचे लक्ष आहे. तर मित्रांनो, ही माहिती प्रत्येकाला मिळवायची असते, म्हणून आमचा प्रयत्न आहे की या माहितीने तुम्हाला सगळ्यांना ही माहिती तुमच्यापुढे सादर केली जाईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.